गाववाल्यांनो नमस्कार, मी आसय तुमचो Mumbai Cho Bhaavashi आणि स्वागत असा तुमचं आपल्या youtube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओचं टायटल आहे कष्टाने पिकवलेल्या भाताचे kandepohe. आता तुम्हाला कदाचित असं वाटेल की यात नवल काय किंवा नवीन काय, कांद्या पोह्याचे ते भरपूर व्हिडिओ youtubeवर अवेलेबल आहेत, उपलब्ध आहेत. पण विषय असो असा की मागच्या 2 वर्षापासून मी गावाकडे जाऊन भात शेतीची लावणी करूक सुरुवात केलंय. म्हणजे जी भात शेती पड होती, बंद पडू केली होती, ती आम्ही पुन्हा लावणी सुरू करून त्या शेतीतसून जो गावलेलो भात हा त्या भाताचे हे पोहे असत आणि त्या पोह्यांचे kandepohe तुमका मी करून दाखवतलय. आणि त्यासाठी हायतो व्हिडिओ माझ्यासाठी तरी विशेष असा, कारण मी आयुष्यात कधीच शेती करूक नाही आणि मागच्या 2 वर्षापासून मी प्रयत्न केलंय, सुरुवात केलंय आणि त्याच्यात यशस्वी झालंय. आणि त्याच्यातसून मिळालेलो जो भात असा त्या भाताचे kandepohe आज मी करतलय आणि खातलय. साधारण माका 3 महिने झाले हे पोहे घराकडे आणून, मुंबईच्या घराकडे आणून 3 महिने झाले. त्याच्यातले एक दोनदा आम्ही पोहे केलो, 2-4 वेळा केलं असतलो आणि अजून काही पोहे त्याच्यातले शिल्लक असत. पण त्याचा एक विशेष मी तुमका असा सांगान ना की जेव्हा आम्ही पहिल्यांदा ते पोहे कुठून आणलेलो ना आणि त्याच्यानंतर त्या पोह्यांका जो सुगंध होतो, जो वास होतो, तोच पण आज तागायत कायम हा. आणि ती जी चव होती ना पोह्यांका, ती चव आज तागायत तशीच्या तशी हा, त्याच्यात मासूकभर पण फरक पडलेलो नाही. हा मी तुमका विशेष हैसर सांगतोय, कारण असा ना की आपण आता मुंबईत किंवा इतर ठिकाणी आपण सुपर मार्केटमधसून किंवा किराणा मालाच्या दुकानातसून जे पोहे आणतो ना, ते महिनाभर ठेवलास ना तर ते कुबट होतात, त्यांका महिना सव्वा महिन्यांना कुबट वास येऊक लागता. पण हे आता 3 महिन्याच्या वर झाले पोहे असत तसे असत, त्यांका कसलोच वास येत नाही किंवा काय नाही. आणि याच्या पुढे तुमका मी असं सांगान की हे जे फाव असत ना, हे तुम्ही नुसते सुके फाव खाल्लास ना तरी पोटभर खाशात, इतकी यांका चव आणि इतको छान सुगंध आणा तेका. आणि कायक विशेष घालूक नाही त्याच्यात. ते पोहे कुटताना ना हळदीची 4 पानं घातलेलो आणि वाईच मीठ घातलेलो, बस. त्याच्या पलीकडे याच्यात कायच घालूक नाही. पण पोह्यांका इतको छान सुगंध आणि इतकी छान चव ना की तुम्ही नुसते सुके पोहे चावून खाशात, ते सुद्धा पोटभर. तुमचं लय टाइम घेत नाही, व्हिडिओ मी सुरुवात करतोय. kandepohe मी माझ्या पद्धतीने कसे करते ते तुम्ही बघा. तुमका जर आवडले तर माका कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
ह्या बघा, ह्या सगळा सामान मी घेतलंय kandepohe बनवूक. आणि हे असत आपल्या शेतीमध्ये मी पिकवलेल्या भाताचे पोहे. हे बघा, मस्त बारीक असत, लय जाड पण नाही आणि लय पातळ पण नाही, असे मस्त पोहे असत. कुटून घेतले ते गिरणीवरसून. त्याच्यानंतर हैसर कांदो असा, कांद्या पोह्यात म्हटलं तर कांदो भरपूर लागता, म्हणून हे मी एक मोठो आणि एक लहान असे दोन कांदे घेतले. माका मिरची लागता, जरा वाईट जास्त लागता पोह्यामध्ये, म्हणून मी मिरची घेतलंय. कोथिंबीर घेतलंय हैसर, कोथिंबीर वरसून शिवरूक त्याच्यावर. आणि हे शेंगदाणे घेतलंय. कांद्या पोह्यात कोण शेंगदाणे घालतात का नाही माका माहीत नाही, पण मी घालतंय, माका बरे लागतात, खाऊक आवडतात म्हणून मी घेतलंय. आता हैसर पुढे हळद हा, मीठ हा आणि तेल हा. तर आपण आता kandepohe बनवूक सुरुवात करूया. आणि हे पुन्हा तुमका दाखवतंय. हे बघा, हे आपण कष्टान पिकवलेले भात असा ना, त्या भाताचे हे पोहे असत. आणि ही खाऊची मजा ना काहीतरी वेगळीच असतली आहे, मी तुमका आत्ताच सांगतोय. त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि पोहे कसे होतात ते आपण बघूया. तर गाववाल्यानू, गॅसवर ठेवलंय कढई आणि कढईत घातलंय तेल. आता तेल मस्तपैकी गरम झालेला, त्याच्यात घालतंय तो कांदो. आणि तो कांदो आपणाक मस्त असो गुलाबी होईपर्यंत ना परतून घेवचो हा. वाईट लाल झालो ना की ह्याच्यात मगे मी मिरची घालतलय, म्हणजे त्या मिरचीचा तिखटाणा ना तर या कांद्याक आणि या तेलामध्ये उतरतला. कांदो वाईट लाल झालेलो हा, तर याच्यात आता मिरची घालून घेते. ती मिरची अशी लांब चिरलेली हा, कोण कोण जण असत ती बारीक चिरतात, पण माका खाऊक आवडता याच्यातली मिरची, म्हणून मी अशी लांब चिरून घेतलंय तिका. आणि ती आता या कांद्यासोबत भाजतली हा आणि ठसको लागातगत ह्याच्यात मी ती ठेवतलय. ठसको लागाक लागलो की मगे ह्याच्यात आपण शेंगदाणे घालूया आणि ते भाजून घेऊया. कांदो बऱ्यापैकी लाल झालेलो हा, अजून वाईट होऊक होयो हा. मी काय केलंय, मी कांदो ना वाईट जाडो ठेवलाय, एकदम बारीक करूक नाही आहे, वाईट दाताखाली गावाक होयो तो, इतको जाडो ठेवलंय मी. अगदी बारीक केला तर तो कांदो लागतच नाही दाताखाली, मग मजा येत नाही पोहे खाऊची, म्हणून मी तो वाईट जाडो ठेवलाय कांदो. तर कांदो आणि मिरची भाजाक इली हा, वाईट वाईट ठसको लागता, याच्यामध्ये मी घालतोय आता शेंगदाणे. हे बघा, हे शेंगदाणे घालून घेऊया आणि आता हे मस्तपैकी भाजून घेऊया याच्याबरोबर.
शेंगदाणे भाजत इले ना की तुमका वास येतलो हा त्याचो, नाहीतर ह्याच्यात दिसतले पण वाईच वाईच ते करपाक लागतात, असे लालसर होतात, समजून जायचा शेंगदाणे भाजत इले हत म्हणून. वाईच भाजले मग त्याच्यात पोहे आपण बाकीचं साहित्य घालूया, पोहे, मीठ, हळद ता सगळा घालून घेऊया मग नंतर. हे वाईच अजून शेंगदाणे व्यवस्थित भाजाक होये. असे तड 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 करून आवाज येऊक लागलो ना की समजायचे शेंगदाणे आता भाजत इले. ते बघा आवाज येता, तडक करून आवाज येता शेंगदाण्याचो. तो बघा इलो, ते बघा. तर आता मी गॅस कमी करून घेतोय आणि याच्यात आपण मीठ वगैरे सगळा घालून घेऊया. हळद, मीठ, हे बघा इतकी हळद, चमचोभर मी हळद घेतले, चमचोभर नाही हा, कमी हा वाईट, जास्त हळद घेतलात ना तर मग हळदीचो वास येतो त्याका. आपली वाईच हळद घ्यायची आहे. त्यानंतर मिठाचो व्यवस्थित अंदाज घेऊन मीठ घालून घेवचो हा. तुमचे पोहे किती असत त्याच्या हिशोबाने तुमका मीठ घेवचा लागता. तो तो अंदाज तुमका होयो. 2-3 वेळा पोहे बनवलास काय झिलगे पोहे बनवत नाही, घरी बायका बनवतात, बायले बनवतात ना, बहिणी बनवता किंवा आऊस बनवता. त्याच्यामुळे झिलग्यांका आपणांका पुरुषांका ती सवय नसता मिठाचो अंदाज बिंदाज घेऊची. पण तुम्ही 2-4 वेळा बनवलास ना की तुमका तो बरोबर अंदाज गावात. आणि काय हा, नेहमी आवशीन बहिणीन बायलेनच कित्या पोहे बनवूक आपणाक खाऊक घालूक होये, आपण पण बनवून कधी ते त्यांका खाऊक घालूक होय की नाही होय सांगा माका. आणि आपणाक जर येत असतील तर मग कायच अडचण नाही ना त्यांका खाऊक घालूची. त्यांका पण वाईट आनंद वाटता, बरा वाटता की आमच्या घोवान, आमच्या भावान, आमच्या झिलान आमका काहीतरी बनवून बाबा खाऊक घातल्यान. तर मी आपल्या भावाशिंका सगळ्यांका सांगान की तुम्ही हो व्हिडिओ नक्की बघा आणि हे पोहे तुमच्या घराकडे करून तुमच्या घरातले जे बाईल माणूस असत त्यांका नक्की खाऊक घाला. आता पोहे वाईट धुवून घेते. हे बघा, हे पोहे वाईट भिजवून घेतले. माका फळफळीत लागतात पोहे, ते चिकचिकीत झालेले माका आवडत नाही, म्हणून मी वाईट फक्त पाण्यातून पाणी शिवरून घेतले त्याच्यावर, बाकी काय करूक नाही. पोहे धुवची काय गरज नसता हो, समजला. वाईट पाणी शिवरून घेतलास ना की ते फळफळीत होतले, नाही तर चिकचिकीत होतले. वाईट फक्त पाणी शिवरून घ्यायचा वरतून. गॅस कमीच ठेवलंय, नाही तर तो कांदो सगळो जळान जायत आपलो. थोडीशी हळद माका कमी वाटता, कलर येऊक नाही हा तसो वय तसो, म्हणून वाईच हळद अजून घालतंय.
एक 2-3 मिनिटं ठेवलास ना की यातला जा पाणी दिसता ना, तर सगळा पाणी उडून जाईल, म्हणजे चिकचिकीत होऊचे नाही आपले पोहे, बरोबर. तर वाईट 2-3 मिनिटं रावान दे शेगडीवर. हे बघा, ह्या जाळयेक इतके पोहे चिकटान रवलेले ते पण काढून घेतलंय. आता ह्या खंयसून शिकलय तर गावचो जो आपलो बाळा भाऊ ना, त्याका तुम्ही काम करताना बघलास ना, ते एक गोटो पण तो भाताचो वाया जाऊक देत नाही, समजला. खंय पडलो असलो ना तर तो उचलून घेता. गवताचा या काय म्हणतात त्याका, केसर जरी पडलेला असला ना भाताचा तरी उचलून घेता सुपामध्ये ता, समजला. जा पडला ता पाखरांसाठी हा, ता उचलायचा नाही, पण जाणून बुजून आपणाक काही दिसला तर ता सोडायचा नाही. मग हे जे पोहे इतकेसे बघलास ना जाळी एक लागलेले, ते मी काढून घेतले. त्याच्याकडसून शिकलंय मी की अन्न अजिबात वाया जाऊक देऊचा नाही, समजला. हे बघा, हे पोहे आपले तयार असत, चिकचिकीत होऊक नाहीत, मस्त फळफळीत झालेले असत. आणि याच्यावर मी आता वरसून घालतलय ही कोथिंबीर घालतय वरसून आणि एकदा पुन्हा ढवळून घेतय. तर पोहे आपले तयार असत, गॅस बंद करून घेतय. तर गाववाल्यानो, आपले गरमागरम पोहे आहे ते तयार झालेले असत, तुम्ही बघू शकता फळफळीत झालेले असत, चिकचिकीत होऊक नाहीत. आणि या गरमागरम पोह्यांबरोबर मी आता ही घेतलंय चाय, चाय बनवलंय, चाय आणि पोहे, कांदा पोहे मी आता खातलय. चांगलेच झालेले असतले, त्याच्यात काय वाद नाही. हा गावाकडचे पोहे असत, सुके पाव जरी तुम्ही या चायमध्ये घालून खालाच ना तरी पोटभर पोहे खाशात, इतके चांगले पोहे ते असत. तर ही चाय आणि कांदे पोहे मी आता थोड्या वेळात खातले, त्याच्या आधी 2 मिनिटं तुमच्याशी माका बोलूचा, तर कॅमेरासमोर येतंय. तर गाववाल्यानो, अशी होती आजची आपली कष्टान पिकवलेल्या भाताच्या कांद्या पोह्यांची recipe. तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघला असाल तर तुमका त्याचो आनंद नक्कीच गावलो असात. तर मित्रांनो, मी काही फुल टाइम यूट्यूबर नाही आहे किंवा youtube हे माझं प्रोफेशन नाही आहे. मला जेव्हा वेळ मिळतो तेव्हा मी तुमच्यासोबत बोलण्यासाठी आणि माझे अनुभव शेअर करण्यासाठी असे व्हिडिओ बनवत असतो छोटे छोटे, आणि त्यातनं आपली भेट होत असते. तर आजचा हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढाच आहे की मी सुद्धा इतरांसारखाच मुंबईत जन्माला आलो, मुंबईत माझं बालपण गेलं, मोठा मुंबईत झालो, माझं जे काही काम आहे ते मी मुंबईत करतो आहे. पण आज उशिरा का होईना मला अक्कल आली आहे की गाव सोडायला नको. तुम्ही जर गाव सोडलात ना, तुमचा उत्कर्ष कधीच होणार नाही आयुष्यात. तुम्ही काहीही करा, मी तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतो, जर तुम्ही गाव सोडलात आणि विचार कराल की मी मुंबईला येऊन कोट्याधीश होईन, मोठा करोडपती होईन किंवा कोणीतरी धनिक होईन, कधीच शक्य नाही, होणारच नाही. तुम्ही लिहून घ्या कोऱ्या कागदावर माझ्याकडून, हे मी तुम्हाला अनुभवाने सांगतोय. आज जेव्हा मी 2 वर्षापासून, म्हणजे गावी तर आयुष्यभरच येत जात आहोत, पण भात शेतीसाठी किंवा रेग्युलरली काही ना काही कारण शोधून मी आज गावी मुद्दाम जातो आहे. गावाची मला आवड पहिल्यापासून आहे, ती आता वाढलेली आहे आणि गावी जी बंद पडणारी भातशेती होती ती आपण कुठेतरी सुरू ठेवली आहे, याचं एक वेगळंच समाधान मनाला आहे. आणि त्यासाठीच हा आजचा व्हिडिओ आहे की माझ्यासारखं तुम्हीही तुमचा नोकरी धंदा सांभाळून मुंबईतला किंवा इतर कुठेही तुम्ही गावाच्या बाहेर असाल तर तो नोकरी धंदा सांभाळून वेळ काढून तुम्ही भातशेती करू शकताय. नाही करू शकत असं अजिबात नाहीये, कारण भातशेती करण्यासाठी तुम्हाला गावी जाऊन राहायला पाहिजे असं अजिबात नाहीये. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करून मला सांगा. या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबेन, तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी तुमची काळजी घ्या, हसत राहा आणि आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय kokan.